नमस्कार. अस्मिताची खूपच चिडचिड होत असते. त्यावेळेला सायली अस्मिताला बोलते, अस्मिता ताई काय झालंय, तुम्ही एवढ्या चिडचिड का करत आहात? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, खरं सांगू का सायली, माझी खूप चिडचिड होते. सचिन इथे आलाय पण सचिनला मला वेळ द्यावासाच वाटत नाही. तो माझ्याशी खोटं बोलतोय असं मला वाटतंय. तेव्हा लगेच सायली बोलते, पण ते तर कामात बिझी आहेत ना, तुम्ही असं का बोलताय अस्मिता ताई? त्यावेळेला अस्मिता बोलते, सायली मला कळतंय तो कामात बिझी आहे, पण मला कळतंय ना तो माझ्याशी पूर्णपणे खोटं बोलतोय. तेव्हा सायली स्वतःशीच बोलते, अस्मिता ताईंना असे प्रश्न का पडलेत? या प्रश्नांच्या तळाशी जावंच लागेल. जर का सचिन भाऊजी अस्मिताताईंना फसवत असतील किंवा कोणतंही तरी कारण खोटं सांगत असतील तर ते खोटं का बोलतायत, या तळाशी मला जावंच लागेल. तेवढ्यात अर्जुन मोठ्याने ओरडत येतो, अस्मिताताई, अस्मिताई. तेव्हा कल्पना विचारते, काय झालं अर्जुन, अरे केवढ्या मोठ्यानं ओरडतोयस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अस्मिताई कुठे आहे? तर इकडे अस्मिता खूपच घाबरते. ती सायलीला म्हणते, सायली काय झालं असेल, अर्जुन मला असा का हाका मारतोय? तेव्हा लगेच सायली बोलते, तुम्हाला तर अर्जुन सरांचा स्वभाव माहितीच आहेत ना, ते कसे आहेत ते, मग तुम्ही असा विचार का करता? अहो अस्मिताई, तुम्ही असा विचार करूच नका ना. अस्मिताई तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, नाही, कितीही खोडकर स्वभाव असला अर्जुनचा तरी तो मला अशी हाक मारणार नाही, कारण त्याला माहिती आहे मी आता दोन जीवांची आहे, मला हा धक्का पचवणार नाही, म्हटल्यावरती तो अशी हाक मारूच शकत नाही. तेव्हा लगेच अस्मिता आणि सायली खाली आलेले असतात. तर इकडे पूर्णाजी विचारते, अर्जुन अरे काय झालं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का पूर्णाजी, आई मम्मा, अगं सचिन जिजूंचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तोही खूप मोठा, त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हे ऐकताच अस्मिताच्या पायाखालची जमीनच सरकते. अस्मिता मोठ्याने बोलते, काय, सचिनचा ॲक्सिडेंट झालाय? अरे पण सचिन तर बाहेरगावी गेला होता ना. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, नाही ते तर इथेच होते. तेव्हा मात्र सायली बोलते, अस्मिताई तुम्ही शांत व्हा, त्यांचं काहीतरी काम आलं असेल. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, अरे पण तो कुठे ॲडमिट आहे? त्यावेळेला अर्जुन बोलतो, सिटी हॉस्पिटलमध्ये. तेव्हा अस्मिता बोलते, मला घेऊन चल. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अर्जुन अरे तू स्वतः तिथे जाऊन आलास का? खरोखर आपलेच जावई बापू आहेत का ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा मी असं कसं काय सांगेन काहीही, मला सुद्धा कळतं मम्मा, मम्मा चल लवकरात लवकर चला. इकडे हॉस्पिटलमध्ये सर्वजण आलेले असतात.
त्यावेळेला अस्मिता डॉक्टरांना विचारत असते, डॉक्टर डॉक्टर कशी आहे माझ्या नवऱ्याची तब्येत? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, घाबरायची गरज नाही आहे, पेशंट आता खूपच रिकवर झालेला आहे, तुम्ही तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी अस्मिता बोलते, काळजी करू नका अर्जुन, अर्जुन मला खूप भीती वाटते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अस्मिताई काळजी करू नको, सगळं व्यवस्थित आहे, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, मला खूप भीती वाटते अर्जुन, असं का वाटतं की खूपच भयानक परिस्थिती येणार आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कसलीही परिस्थिती येणार नाही आणि काहीच काळजी करायची गरजच नाही आहे तुला. तू जरा शांत बसशील का? आणि प्लीज तू जरा शांतच हो, कारण तुझ्या अशा वागण्याचा त्रास होईल आपल्या सर्वांना. तेव्हा मात्र मोठ्यानी अस्मिता बोलते, अर्जुन कशी शांत होऊ, माझ्या नवऱ्याची इथे तब्येत क्रिटिकल आहे. तेवढ्यात मात्र सायलीचं लक्ष एका तिथे असलेल्या मुलीवरती जातं. त्यावेळेला सायली विचार करत असते, हिला कुठेतरी मी पाहिलंय, असं का वाटतंय की ही माझ्यापासून तिचा चेहरा लपवते? आणि लगेच तिथून ती निघून जात असते. तेवढ्यात सायली तिचा हात पकडते आणि तिला बोलते, कोण आहात तुम्ही? त्यावेळेला लगेच ती घाबरलेली असते. ती बोलते, वाट लागली, आता काय करू मी, मलाच कळत नाहीये. आता जर का हिच्यासमोर सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला तर मात्र खरंच सगळं काही हातातून निसटल्यासारखंच आहे. मला तर काय करावं तेच समजत नाही, पण हिच्यापासून मला लांब पळालंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेवढ्यात इकडे अर्जुन सायलीला हाक मारतो आणि ती पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच सायली तिचा जोरात हात पकडते आणि तिच्या सणसणीत कानाखाली वाजवते. तेव्हा मात्र ती मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत, तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? जरा विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, सायली सायली अगं ही साक्षीच आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, साक्षी? साक्षी कशी काय असू शकते, ती तर गेली ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, मी तुला सांगते ना ही साक्षी आहे म्हणून, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र ती तिच्याकडे बघतच राहते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती खूपच हादरलेली असते. ती मोठ्यानी बोलते, पुरे, मी कोणी साक्षी वगैरे नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नका.
त्यावेळेला लगेच सायली बोलते, कोण आहात तुम्ही, मला सांगाल का? हे बघा, माझ्यापासून सत्य लपवू नका. आणि सायली साक्षीच्या डोक्यावरचा वीग काढून टाकते. त्यामुळे साक्षीचा खरा चेहरा सायली आणि अर्जुन समोर येतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अच्छा म्हणजे तू अशी पळालीस तर, पण आता मात्र तू कुठे पळणार, आता तर तू आमच्या तावडीला सापडलीस, आता काही झालं तरी तू पळू शकत नाहीस, तुझी वाट लागली आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी साक्षी बोलते, अर्जुन सुभेदार माझ्या वाटेला जाऊ नकोस, अर्जुन सुभेदार तू तुझं बघ. त्यावेळेला अर्जुन बोलतोय, गप्प बस, हिंमतच कशी झाली तुझी इथून पळून जायची, आणि तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज माझ्या जिजूचा ॲक्सिडेंट झालाय. खरं सांगायचं तर अस्मिताई, जर का जिजूंसोबत कोणी काम करत असेल ना तर हीच मुलगी आहे ती, मी बघितलंही नाही हिला, पण मी ओळखलं नव्हतं. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, काय सचिन साक्षीसोबत काम करायचे? तेव्हा लगेच सायली बोलते, हो सचिन भाऊजी साक्षीसोबतच काम करायचे, म्हणून तर साक्षी इथे होती ना. तेव्हा मात्र साक्षी मोठ्याने बोलते, हो करायचा तो माझ्यासोबत काम. तेव्हा लगेच सायली बोलते, पण आता आता याची गरजच नाही आहे, कारण आता तू जेलमध्ये जाणार आणि आता तुझी अवस्थाच ती करणार, आता तुला जेलमध्ये जाण्यापासून कोणीही थांबवणार नाही, आता तू बघ तुझी कशी अवस्था होते ती. तेव्हा लगेच साक्षी बोलते, सायली काही झालं ना तरी तू मला जेलमध्ये नाही पाठवू शकत, कारण आता कितीही काही केलंस तरी तू मला पकडूच शकत नाहीस. आणि तिथून साक्षी निसटत असते. तेवढ्यात अर्जुन साक्षीला पकडतो आणि बोलतो, बस झालं साक्षी, आणि तिच्या एक सणसणीत कानाखाली मारतो. तेव्हा मात्र साक्षी खूपच चिडलेली असते. साक्षी मोठ्याने बोलते, पुरे अर्जुन, काय चाललंय तुझं? अर्जुन तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, हे सर्व थांबव अर्जुन, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, घडणार तर आहेच ना, नको तेच घडणार आहे, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि आता मात्र मी शांत बसणार नाही. आता मात्र मला हीच गोष्ट खूपच चिडचिड व्हायला लागले आणि मी मात्र आता तिला शांतपणे जगू देणार नाही. आता बघच तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी साक्षी म्हणते, अर्जुन तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, पण मी मात्र तुला सुखाने जगूच देणार नाही. तुझी आता वाट लागली म्हणून समजच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साक्षी आता परत एकदा जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.